काय सांगू राणी मला गाव सुटना कस सांगू राणी मला गाव सुटना बंद कळ्या मंदी माझ नाग अंग जिंचा कापडा मंदी दुनिया झाली कशी तंग जो तो आहे राणी आपल्या धुंदी मध्ये दंग माणसांनी माणसांचे सोडले का रंग म्हाताऱ्याच्या धोत्राची गाठ सुटना काय सांगू राणी मला गाव सुटना पारी आली सरी गेली झाली त्याची तारी पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी आपऱ्या चिपऱ्या कपड्या मंदी फिरती साऱ्या पोरी म्हातारीच्या डोहीवरला पदरहटना काय सांगू राणी मला गाव सुटना शहरातली गाडी बघा धुमच गान गाती भावनांनी भावनांशी तोडली नाती ओल चिंब पावसात ओली चिंब माती शारदाच्या चांदण्यात भिजल्या काग राती सरजा राजाची जोडी माग हटना काय सांगू राणी मला गाव सुटना गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी प्रेमाच्या या रंगामध्ये रंगते आमची होळी दिवाळीच्या सणासाठी जमली ही मंडळी सुरसुरीच्या मंदीचा खुपूर्ण पोळी चुलीवरल्या भाकरीची चवही सुटना <प्राद> गाय सांगू राणी मला गाव सुटना कस सांगू राणी मला गाव सुटना गाव सुटना